नमस्कार. बुलढाणा येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कामांना तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलेलं यावेळेस. बुलढाणा जिल्ह्यातील पंतप्रधान आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, रमाई घरकुल आणि अल्पसंख्याक घरकुलाची कामे तातडीने मार्गी लावण्यासाठी निधी वितरित करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिले. जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा आज उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतला होता. यावेळी आमदार श्वेता महाले यांना दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने ही बैठक झाली होती. या योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा चौथा हप्ता निधी तातडीने वितरित करावा. चिखली शहरातील मंजूर 457 घरकुल बांधकामांना गती द्यावी. एकनाथनगरमधील झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करताना एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास योजनेअंतर्गत पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देण्यात यावा. पुनर्विकास करण्यासाठी हाऊसिंग कॉम्प्लेक्ससाठी जागा शोधून पुनर्वसन गतीने करावे. चिखली जिल्हा रुग्णालय 100 खाटांचे करण्यासंदर्भात तसेच रुग्णालयाच्या इमारतीच्या बांधकाम प्रस्तावास तातडीने मान्यता देण्यात यावी. चिखली महानगरपालिका हद्दीतील रोहिदास नगर भूखंडावरील शासकीय आरक्षणाबाबत शंकाचे निरसन करून भूखंड वाटप आणि झोपडपट्टी पुनर्वसनासाठीचा प्रस्ताव सादर करावा. चिखली MIDCसाठी जागा दिलेली भूखंड मालकांना PAP अंतर्गत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याचे निर्देश यावेळी देण्यात आलेले आहे. हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग वरील पळसखेड येथील चिखली, बुलढाणा व मलकापूर या शहरांना जोडणारा पोच मार्ग व महानगराचे काम सुरू करणे, खडक पूर्ण करणे, प्रकल्पास सुप्रदा मिळणे, पेरू संशोधन केंद्र व उद्यान विद्यालय सुरू करणे, येळगाव धरणाच्या स्वयंचलित गेट संदर्भात सुरक्षित उपाययोजना, पेनगेट टाकळी प्रकल्पातील गावाचे पुनर्वसन कालबाह्य पद्धतीने करणे, कृषी पंप प्रलंबित जोडणीसाठी निधी वितरित करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावेळी दिले. जे रखडलेला चौथा हप्ता होता बुलढाणा जिल्ह्यातील जे लाभार्थी चौथ्या हप्त्याची वाट बघत होते, निधीची वाट बघत होते, त्यांचा आता हा याच्यामुळे या बैठकीमुळे मिळण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता काही दिवसामध्ये लाभार्थ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे, असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बैठकीमध्ये दिलेले आहे अधिकाऱ्यांना.